ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
पारंपरिक शेतीमध्ये विविध प्रयोगांची जोड देऊन शेतकरी आपली प्रगती साधत आहेत. त्यामध्येच उपयुक्त ठरणारी शेती म्हणजे शेड नेटमधील विविध फळे आणि भाजीपाल्याची लागवड. बाजारपेठेतील मागणीप्रमाणे पिकांची लागवड हा शेड नेटचा सर्वात मोठा फायदा आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील शिवणी टाका या गावातील शेतकरी पांडुरंग तांबेकर यांनी शेडनेटमधील काकडीची लागवड यशस्वीपणे घेतली आहे. त्यांना शासनाच्या कृषी विभागाकडून मार्गदर्शन करण्यात आलं.
आमची पहिली कोरडवाहू शेती होती. नंतर मग कृषी ऑफिसकडून आम्ही शेततळं घेतलं. शेततळं घेतल्याच्या नंतर त्याला भरलं आणि मग काकडी लावायची ठरलं. मग काकडी लावायचं ठरलं, शेडनेट होतंच आपल्याकडे भेटलेलं. परत मग आपण त्यामध्ये म्हटलं बा अशी बाहेर ओपन येत नाही म्हणून मग शेडनेटमध्ये लावली. शेडनेटमध्ये लावायची तर मग कशी लावायची बा, मल्चिंग टाकून लावायची, ड्रीपवर लावायची. याच्या अगोदर भरपूर वरती फॉगर लावले पाहिजे आपण, परत त्याला टेम्परेचरना येणार नाही म्हणून मग आम्ही ठरलं की बा वरती फॉगर पण आहे, खाली मल्चिंगमुळं काय फायदे आहे, मल्चिंगमुळं बा याला गवत होत नाही, भरपूर पाणी त्याला लवकर कमी पाण्यामध्ये काकडी आपली चांगली जमन. सुरुवातीला बेड पाडायच्या अगोदर शेणखत टाकले शेतामध्ये, त्याच्यात 2 ते 3 वेळास त्याला पाळ्या मारल्या आणि त्याच्यानंतर पोटॅश DAP 4 गोण्या टाकल्या. नंतर मग मल्चिंग टाकली, नंतर त्याला ते ओले केले बेड ड्रीपद्वारे, नंतर लागवड केली. लागवड केल्याच्या नंतर बेसल डोस टाकली, मग नंतर फवारण्या घेतल्या त्याच्यावर बुरशीनाशकच्या. 20 गुंठे क्षेत्रफळ आहे, 20 गुंठ्यामध्ये कमीत कमी आतापर्यंत 2 टन माल निघलेला आहे. याच्यानंतर अजून भरपूर 2 ते 3 महिने जवळपास निघन, तर याचा माल कमीत कमी 20 टनापर्यंत जाईल अशी माझी अपेक्षा आहे.
शेडनेटमध्ये फळभाज्या आणि पालेभाज्यांसह विविध फुलांची चांगली लागवड करता येते. शेडनेटमधील काकडी लागवडीमुळे शेतकऱ्यांच्या जीवनात कायापालट घडून आला आहे. सुरुवातीला असणारं अल्प उत्पन्न आता भरघोस मिळू लागलं आहे.
शिवणी टाका हे गाव सुरुवातीला कोरडवाहू होतं. त्यावेळेला या गावाचं उत्पादन सर्वसाधारण होतं. पण जेव्हापासून 2019पासून या गावामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत या गावाची निवड झाली, त्या दिवशीपासून या गावामध्ये उत्पन्नाचं साधने वाढले, शासनाच्या योजनेचा दिलेला लाभाचे स्वरूप वाढले. त्या योजनेअंतर्गत आपण जे लाभ देतो, वैयक्तिक लाभ देतो, त्याचं अनुदानाचं या योजनेमध्ये प्रमाण जास्त असल्यामुळे लाभार्थ्यांना <coughs> प्रोत्साहित करण्यासाठी या योजनेचा खूप मदत झाला. आज आपण इथे आलेलो आहे पांडुरंग माऊली यांच्या शेतामध्ये. यांना सुरुवातीचं शेत हे कोरडवाहू होतं, यांना पाण्याची व्यवस्था नव्हती, त्यानंतर यांना बाकीचे साधनं उपलब्ध नव्हते. तर आपण यांना वेळोवेळी वर गावातील प्रत्येक लोकांना वेळोवेळी सहकार्य करून योजनेची माहिती देऊन त्यांना सगळं योजना समजून सांगून <clears throat> मदत केली. या शेतकरी लाभार्थ्यांनी आपण सुरुवातीला यांना DBT अंतर्गत सामूहिक शेततळे दिले. त्यामध्ये आपण 34 बाय 34चे शेततळे देऊन पाण्याचं त्यांचं प्रमाण आधी वाढवून घेतलं. त्यानंतर त्यांनी या पाण्याच्या उपलब्धतेवरती फळबाग लागवड केली. सुरुवातीला आंबा लागवड, पेरू लागवड. त्यानंतर मग आपण त्यांना सांगितलं की या लागवडी व्यतिरिक्त तुम्ही जर आधुनिक शेतीकडे तुमचा कल असेल, तुमची करायची जर इच्छा असेल तर आपण अजूनही तुम्हाला यापेक्षा मोठं काहीतरी योजनेमधून देऊ शकतो. तर ते त्यांच्यासोबत त्यांना आमचं सांगणं पटलं. त्यानंतर आम्ही त्यांना शेडनेट घेण्याचा प्रोत्साहित केलं. सुरुवातीला थोडं पैशाची कमतरता असल्यामुळे त्यांनी ॲडजस्ट करून शेडनेट हा एक मोठा बाब असल्यामुळे त्यांनी सुरुवातीला नाही म्हटलं, पण आम्ही त्यांना व्यवस्थित समजून सांगून सरकारी योजना, शासकीय योजना समजून सांगून त्यांना कन्व्हिन्स केलं आणि या योजनेमध्ये त्यांना शेडनेट, 2 शेडनेट दिले, एक त्यांच्या नावावरती आणि एक त्यांच्या पत्नीच्या नावावरती. त्यामध्ये त्यांनी पारंपरिक पिकाला फाटा देऊन आधुनिक पिके जसं की बीज उत्पादन घेण्यामध्ये त्यांचा कल वाढवला आणि त्यांना ढोबळी मिरची, शिमला मिरची, टोमॅटो याचं बीज उत्पादनाचे प्लॉट कंपनीसोबत संगनमत करून त्यांना दिले. त्यानंतर बीज उत्पादन संपतं, त्यानंतर सांगितलं बाबा उन्हाळ्यामध्ये तुम्ही एक काम करा की काकडीची लागवड करा, मार्केटची काकडी, त्यामधून तुम्हाला उत्पादन चांगलं मिळेल. तर मग काकडी अंतर्गत त्यांना मार्गदर्शन केलं आणि काकडीवरती त्यांना सगळ्या माहिती देऊन नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत आपण दिलेल्या शेडनेटमध्ये त्यांनी काकडी लागवड केली आणि चांगल्या प्रकारे काकडी बहरलेली आहे आणि याच्यातून त्यांना नक्कीच चांगला फायदा होईल. या योजनेअंतर्गत जेव्हा या गावामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आली, त्या अंतर्गत आपण त्यांना मार्गदर्शन करून तळेगाव दाभाडे इथे असलेलं प्रशिक्षण केंद्र तिथे आपण जवळजवळ 45 लोकांना 5 दिवसाचं ट्रेनिंग दिलं आणि त्या अंतर्गत त्यांना सांगितलं की बाबा शेडनेटमध्ये तुमचा कसा फायदा होईल आणि त्याच्या अंतर्गत जवळजवळ या गावामध्ये 35 शेडनेट पूर्ण झालेले असून काही शेडनेटचं काम सुरू आहे. आणि आज आपण ज्यांच्या शेतामध्ये आलेलो आहे ते पांडुरंग माऊली म्हणजे काय, सुरुवातीला कोरडवाहू शेती करणार आहे, त्यांचं वय जवळजवळ 65 ते 70च्या दरम्यान, तरीही त्यांनी प्रोत्साहन दाखवून 5 दिवसाचं ट्रेनिंग पूर्ण केलं आणि आज शेडनेट उभारून ते या सगळ्या पिकांमध्ये पारंगत झालेले आहे व शेडनेटमध्ये त्यांचा चांगला हात बसलेला आहे व विविध पिकाची ढोबळी मिरची, त्यानंतर काकडी या पिकांमध्ये त्यांचं तालुक्यामध्ये नाव निघत आहे.
शेतकऱ्यांना सामूहिक शेतीच्या माध्यमातून पोखरा योजनेअंतर्गत सर्व प्रकारचं सहाय्य मिळतं. त्यातून अवजारं, प्रक्रिया उद्योग उभारणी आणि पॅकेजिंगसाठीही मार्गदर्शन करण्यात येतं.
पोखरा अंतर्गत शेतकरी समूह गट जे गट स्थापन झालेले आहे त्या आत्मा अंतर्गत आपण त्या गटांना मार्गदर्शन करतो आणि शेतकरी गटांना प्रोत्साहित करतो की गट माध्यमातून आपण सामूहिक शेती तर करावी, पण सामूहिक शेती करत असताना एक पाऊल पुढे जाऊन व्यावसायीकरण शेती आपण यामध्ये करावी. त्याचं एक उदाहरण म्हणजे हा भाग आमचा सिंदखेड राजामध्ये सोयाबीन, तूर, उडीद, मूग हे पारंपरिक पिके घेतली जातात. यामध्ये शेतकऱ्यांनी एकत्र येऊन जर शेती केली आणि सोयाबीनचं जर एक उदाहरण पाहिलं, जनरली जे वैयक्तिक शेतकरी आहेत ते सोयाबीन काढता व मार्केटमध्ये विकता आणि त्यांना जो भाव मिळतो व गट माध्यमातून जर आपण त्या सोयाबीनची क्लिनिंग ग्रेडिंग करून जर आपण सोयाबीन विकली तर नक्कीच आपल्याला 200 ते 300 रुपये प्रति क्विंटल मागे जास्त भाव ह्या याच्यामध्ये मिळू शकतो. आज आपण शिवणी टाक्यामध्ये आत्मा अंतर्गत 5 गट स्थापन केलेले आहे. त्यापैकी 2 गट हे यांना अवजार बँक म्हणजे एकाच ठिकाणी सर्व अवजार त्या गटांनी घेऊन आपल्या गावात भाडेतत्वावर चालून कमी पैशामध्ये शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिले व शेतकऱ्यांना 2 पैसे वाचून याच्यामध्ये त्यांचा फायदा करण्यास मदत केलेली आहे. तसेच या गावामध्ये 2 शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन झालेल्या आहे आणि त्यांची एक पाऊल पुढे या दृष्टीने शेती करता करता एक प्रक्रिया आधारित उद्योग या गावामध्ये क्लिनिंग ग्रेडिंग युनिट मोठ्या प्रमाणात आम्ही टाकणार आहे. तर माझी सर्व गावकऱ्यांना तसेच शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण शेती तर करावी, शेती करता करता आपण एकत्र येऊन गटशेती, शेतकरी गट करावे, शेतकरी उत्पादक कंपन्या करावे आणि आत्मा, पोखरा, स्मार्ट अशा राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या अशा योजना भरपूर आहेत की त्याचा आपण लाभ घेऊन आपली प्रगती करावी.
पारंपरिक शेतीला शेड नेटची जोड देऊन शेतकरी नियंत्रित वातावरणात शेतीचा प्रयोग यशस्वी करत आहेत.
त्यांच्या या प्रकल्पांना भेटी देऊन शेतकऱ्यांनी शेडनेट शेतीचा प्रयोग करावा. त्यातून शेतकऱ्यांना नियमित उत्पन्न सुरू होऊन प्रगतीचं शिखर नक्कीच गाठता येईल.
आमची माती आमची माणसं.
पंतप्रधान पीक विमा योजना आणि किसान क्रेडिट कार्ड योजना या शेतकऱ्यांसाठी असलेल्या दोन प्रमुख योजना आहेत. या योजनांसाठी 2 दिवसांचा ट्रेनिंग ऑफ ट्रेनर्स हा कार्यक्रम पुण्यातल्या कृषी महाविद्यालय परिसरात नुकताच पार पडला. कृषी मंत्रालय, भारत सरकार, राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था हैदराबाद आणि Centre for Agriculture and Rural Empowerment Care Foundation यांच्या संयुक्त विद्यमानं हे प्रशिक्षण आयोजण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रभरातून प्रशिक्षणार्थी आले होते. या सर्वांना पंतप्रधान पीक विमा योजनेचं तपशीलवार प्रशिक्षण देण्यात आलं. प्रशिक्षणामुळे या योजनेच्या प्रचार व प्रसाराचं काम सुरू होईलच, शिवाय शेतकऱ्यांपर्यंत त्याचा लाभही पोहोचू शकणार आहे.
नुकताच कृषी महाविद्यालय पुणे येथे कृषी मंत्रालय भारत सरकार, मॅनेज हैदराबाद आणि केअर फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने 2 दिवसीय training of trainers on Pradhan Mantri Fasal Bima Yojana and Kisan credit card हा मास्टर ट्रेनर प्रोग्रॅम पार पडला. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रभरातून agri clinics and agri business centre योजना, जी कृषी मंत्रालय भारत सरकारची मुख्य योजना आहे, या योजनेअंतर्गत जे कृषी उद्योजक घडले यांना हा 2 दिवसाचा ट्रेनिंग प्रोग्राम आपण दिलं. आणि ह्या ट्रेनिंगमार्फत आपण म्हणजे डिटेलमध्ये प्रधानमंत्री फसल विमा आणि किसान क्रेडिट योजना काय आहेत, त्याचा म्हणजे फायदा शेतकऱ्यांनी कसा घ्यायचा, याचं डिटेल ट्रेनिंग आपण या प्रशिक्षणार्थींना या 2 दिवसादरम्यान दिलेलं आहे. आणि याचा उपयोग असा होणार आहे की गव्हर्नमेंट तर विविध माध्यमातून या दोन्ही योजनांचा प्रचार प्रसार करतच आहे, पण आता आम्ही आमचे जे ACBC योजनेअंतर्गत जे ॲग्रीप्रिनर आहेत यांच्या थ्रू आता या योजनेचा प्रचार आणि प्रसार करणार आहे. आता या 2 दिवसाच्या ट्रेनिंग घेतल्यानंतर आमचे हे 30 पार्टिसिपंट ते त्यांच्या त्यांच्या भागामध्ये किमान एक पार्टिसिपंट 50 शेतकऱ्यांना तरी या योजनेचा प्रचार आणि प्रसार करणार आहे आणि निश्चितच या 2 दिवसीय प्रोग्रामचा फायदा शेतकऱ्यांना होईल.
प्रशिक्षणार्थींना योजना, योजनेसाठीची आवश्यक कागदपत्र, पात्रता, योजनेबद्दल असलेले गैरसमज, योजनेचं ऑनलाईन पोर्टल, योजनेबद्दलची तक्रार निवारण यंत्रणा आणि किसान क्रेडिट कार्ड या मुद्द्यांवर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं.
जैसा कि आपको पता है कि प्रधानमंत्री कृषि बीमा योजना भारत सरकार, राज्य सरकार सभी की मिलकर एक बहुत ही महत्वाकांक्षी योजना है जो कि भारत के किसान भाइयों के लिए चलाई जाती है। और इस योजना के अंतर्गत सभी जो किसान हैं, ये बहुत ज़रूरी है कि उनको इस योजना के सभी प्रावधानों के बारे में पता लगे, क्लेम से लेकर पब्लिसिटी से लेकर जब वो बीमा लेते हैं उसके आखिरी प्रोसेस तक उनको सभी कुछ पता रहे। इस बारे में जागृति फैलाने के लिए भारत सरकार की और राज्य सरकार की मिलकर ये एक कोशिश है कि विभिन्न तरह के प्रोग्राम्स ऑर्गेनाइज़ किए जाएं जिसके द्वारा फार्मर्स तक ये सभी जानकारी पहुंच सके। और ये आप भी जानते हैं कि जितनी भारी संख्या में भारत के किसान इस योजना के साथ जुड़े हुए हैं, ये बिल्कुल मुनासिब आसानी से नहीं है कि एक ही बार में सभी किसानों को एक ही जगह पर इस बारे में जागरूक किया जा सके। इस बारे में भारत सरकार की जो पब्लिसिटी टीम है, PMAY की जो ट्रेनिंग और पब्लिसिटी जो टीम है, उन्होंने मैनेज संस्थान के साथ मिलके और फिर पुणे में केयर फाउंडेशन के साथ जुड़ कर के जो एग्रीप्रेन्योर्स हैं उनको इस दौरान ट्रेनिंग के लिए 6 और 7 दिसंबर को पुणे में आयोजित किया। और इस ट्रेनिंग के द्वारा इन सभी एग्रीप्रेन्योर्स जो कि आज और कल यहाँ पर ट्रेनिंग जिन्होंने प्राप्त की, ये लगभग 30 की संख्या में, इन्होंने प्रावधान जो कि योजना के प्रावधानों के विभिन्न प्रावधानों के बारे में सीखा और उसके बारे में उन्होंने काफ़ी ज़्यादा उसके बारे में ब्रेनस्टॉर्मिंग की, उसको अपने आप उन आइडियाज़ को फील किया कि ये योजना किस तरह से किसानों के लिए लाभदायक है।
या योजनेमुळे शेतकऱ्यांनाही इतर व्यावसायिकांप्रमाणेच स्थान मिळू शकतं. प्रशिक्षणाच्या माध्यमातून या योजनेचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकतो. कार्यक्रमांतर्गत प्रशिक्षणार्थींना प्रात्यक्षिकही देण्यात आलं. नितीन कुमार आणि सुनील माळी यांनी त्यासाठी मार्गदर्शन केलं. यावेळी नितीन कुमार स्वरंकार यांनी कृषी रक्षक पोर्टलची माहिती दिली. प्रशिक्षणानंतर दुसऱ्या दिवशी कार्यक्रमाचा सांगता समारंभ घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी आकाशवाणी व दूरदर्शन पुणेचे कार्यक्रम प्रमुख इंद्रजित बागल उपस्थित होते. अवधूत कदम यांच्या हस्ते इंद्रजित बागल यांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. आधुनिक काळात शेतकरीही स्मार्ट होऊ लागले आहेत, परंतु तरीही बराच मोठा पल्ला गाठायचा आहे.
केअर फाउंडेशनचे अवधूत कदम सर आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या ठिकाणावरून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व प्रशिक्षणार्थी, ज्यांनी आज या ठिकाणी हे यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण केलं.
या योजनेमुळे शेतकऱ्यांनाही इतर व्यावसायिकांप्रमाणेच स्थान मिळू शकतं. प्रशिक्षणाच्या माध्यमातून या योजनेचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकतो.
खरं तर आपल्या सर्वांना माहीत आहे की शेतकरी म्हणजे जगाचा पोशिंदा आपण म्हणतो आणि जो जगाचा पोशिंदा आहे त्याला आपण वेगळं काय शिकवणार. पण थोडंसं आता कालावधी बदललेला आहे, जागतिकीकरण झालं आहे, ग्लोबलायझेशन झालेलं आहे आणि पूर्वीसारखी सिस्टीम नाही राहिली की फक्त उत्पादन करायचं धान्य येणार आणि काहीतरी दुसऱ्या वस्तूंच्या मोबदल्यात धान्य घेणार. गेल्या हजारो वर्ष अशीच सिस्टीम होती आणि ती त्या काळात व्यवस्थितरित्या चालत होती. पण आज पैशाचा जमाना आला आहे, प्रत्येक गोष्ट पैशामध्ये मोजली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना पण आपल्याला ह्या प्रवाहात कुठेतरी सहभागी करून घेतलं पाहिजे, नाहीतर हा जगाचा पोशिंदा बाकीचे सगळे पुढे निघून जातील आणि तसाच पाठीमागं राहील. आणि ह्यासाठीच आपले कृषी मंत्रालय, भारत सरकार असो, महाराष्ट्र शासन असो, केअर फाउंडेशन आहे किंवा अन्य विविध संस्था आहेत, अगदी आमचं दूरदर्शन, आकाशवाणी असो, तर या प्रवाहामध्ये कुठेतरी शेतकऱ्यांना पुढं आणण्यासाठी इतर जे काही व्यवसाय आहेत, उद्योगधंदे आहेत, त्याच्या बरोबरीनं शेतकऱ्यांना पण स्थान देण्यासाठी अशा पद्धतीचे कार्यक्रम, प्रशिक्षण दूरदर्शनवरती, आकाशवाणीवरती कार्यक्रम असतील तर हे आयोजित करत असतो. आणि गेल्या काही वर्षात आपल्याला त्याची फलनिष्पत्ती पण दिसते की आपले शेतकरी देखील आधुनिक व्हायला लागलेले आहेत. बऱ्याच प्रमाणात ते सुद्धा इंटरनेट वापरत आहेत, स्मार्टफोन वापरत आहेत, यामध्ये जे शेतीविषयी वेगवेगळे ॲप आहेत ते वापरत आहेत. तरीसुद्धा काही अजून जे शेतकरी आहेत ते थोडे कमी शिक्षित म्हणा किंवा अतिदुर्गम भागातील म्हणा किंवा ग्रामीण भागातील म्हणा, जे एवढे टेक्नोसेवी नाही आहेत की आणि ह्या थोड्या बाबतीत ते पिछाडीवर आहेत. तर अशा लोकांना आपल्या मार्गदर्शनाची आज देखील आवश्यकता असते.
इंद्रजित बागल यांच्या one nation one crop one premium अशी घोषणा देण्यात आली.
की INS पोर्टल कसं आहे, त्याचा कसा वापर केला जातो, ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण प्रशिक्षणामध्ये आम्हाला सरांनी माहिती दिली.
योजनेचा प्रसार प्रभावीपणे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा विश्वास प्रशिक्षणार्थींनी व्यक्त केला.
ह्या योजनेमध्ये कोण सामील होऊ शकतं, त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होऊ शकतो, त्याचा इन्शुरन्स कसा कव्हर केला जातो आणि शेतकऱ्यांच्या ज्या काही तक्रारी आहे त्यांचं कसं निवारण केलं जातं. तर ह्या सगळ्या 2 दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये आम्हाला पूर्ण माहिती मिळाली. तर मी केअर फाउंडेशनची खूप आभारी आहे की ह्या ट्रेनिंगमध्ये मला समाविष्ट करून घेतलं व ह्या ट्रेनिंगचा एक पार्ट म्हणून आम्ही ही जी आम्ही 2 दिवसाचं ट्रेनिंग घेतले हे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम नक्कीच करू.
आम्हाला फार चांगल्या पद्धतीनं याचं बेसिक कन्सेप्ट जे आहेत पीक विमा योजनेचे या संदर्भात एक महत्त्वाची माहिती मिळाली. आणि सध्याचा जो एक ज्वलंत प्रश्न आहे म्हणजे शेतकऱ्यांसाठीचा, की शेतकऱ्यांना ज्या या अवेळी पाऊस असेल, गारपीट असेल किंवा ज्या वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागतं, याच्यामध्ये त्यांचे जे काही हाल होतात आणि त्याच्यानुसार त्यांचं एक आर्थिक नुकसान त्यांना सोसावं लागतं. याच्यासाठी सरकारने एक फार चांगली योजना जी आहे ती राबवत आहे आणि याच्याबद्दलचं एक अवेअरनेस शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा जो मास्टर ट्रेनिंग प्रोग्राम जो आयोजित केला, याच्यामध्ये इत्थंभूत माहिती आम्हाला मिळालेली आहे. त्याचं म्हणजे असेसमेंट कशी करायची, काय प्रीमियम असतात, अधिरोकित म्हणजे अधिसूचित एरिया कुठला आहे, अधिसूचित पिकं कुठल्या प्रकारची आहेत आणि याच्यामध्ये एक जे काही नॉलेज आम्हाला मिळालेलं आहे या 2 दिवसामध्ये, याचा फार चांगला उपयोग आम्हाला शेतकऱ्यांचं जे काही त्यांच्यामधले जे काही गैरसमज आहेत या पीक विमा योजनेबद्दलचे, ते सर्व पूर्णपणे दूर करण्यास याची मदत होणार आहे. आणि शेतकऱ्यांना याच्याबद्दलचं जर काही इत्थंभूत नॉलेज मिळालं तर अजून शेतकरी जे आहे ते पुढे येणार आहेत आणि त्यांचं जे आर्थिक नुकसान आहे ते वाचवण्यापासून याचा सगळा त्यांना फायदा होणार आहे.
कार्यक्रमात प्रशिक्षण घेतलेले प्रशिक्षणार्थी आपापल्या जिल्ह्यात जाऊन तेथील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतील. यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील शेतकऱ्यांपर्यंत पंतप्रधान पीक विमा योजनेची माहिती पोहोचण्यास मदत होणार आहे.